नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता दिवाळी दसरा येतोय, मग दिवाळी दसरा म्हटलं की एक गोष्ट नेहमी आपल्याला काढावी लागते ती म्हणजे रांगोळी. आपण भरपूर मोठमोठ्या अशा रांगोळ्या घरापुढे काढत राहतो, कारण दिवाळी म्हटलं की पाच सहा दिवस तरी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या घरासमोर रांगोळ्या काढतो. परंतु माझ्या काही अशा मैत्रिणी आहे ज्यांना की रांगोळी काढायला जमत नाही. एक तर हातामध्ये व्यवस्थित रांगोळीही पकडता येत नाही आणि पकडली तर ती व्यवस्थित अशी स्प्रेडही करता येत नाही. जर तुमच्यासोबत देखील असं होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आपण आज घरातलीच काही वस्तू वापरून अतिशय सोप्या पद्धतीने रांगोळी काढण्याच्या ज्या टूल्स आहे ते या ठिकाणी तयार करणार आहोत. जरी तुम्हाला रांगोळीचा अगदी एकही फूल काढता येत नसेल तरीही तुम्ही या पद्धतीने जर रांगोळी काढली तर खूप सोप्या पद्धतीने तुम्ही रांगोळी लवकर काढायलाही शिकशाल आणि यासाठी आपल्याला मेहनतसुद्धा जास्त लागणार नाही आहे. कुठलाही खर्च न करता आपण हे टूल्स जे आहे घरच्या घरीच या ठिकाणी तयार करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा. या ठिकाणी बघा, सर्वात महत्त्वाचा पहिला टूल्स आपण तयार करतोय तो म्हणजे झाकणापासून. आता जे बिसलरी बॉटलचे झाकण असतं त्याचा आपण कशा पद्धतीने वापर करू शकतो ते आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, आता गोल काढायचं म्हटलं की आपल्याला व्यवस्थित गोल काढता येत नाही, तर त्याऐवजी तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. सुरुवातीला आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने रांगोळी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बिसलरी पाण्याचं जे बॉटल असतं, बॉटलचं जे झाकण असतं ते आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि बघू शकतात व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने तुम्हाला दिसते त्या पद्धतीने फक्त याला असं गोल आकारामध्ये फिरवत जायचं आहे. काहीच अवघड नाही आहे. गोल काढा काढायला जर तुम्हाला जमत नसेल तर त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करू शकतात. खूप सोपी आहे. आणि आता दिवाळीला, दसऱ्याला, त्यानंतर आता नवरात्र येते, मग नऊ दिवस आपण वेगवेगळ्या घरापुढे रांगोळी काढतो, तुळशीसमोर काढतो, देवासमोरही रांगोळी काढावी लागतात. तर त्या वेळेस तुम्ही अशा पद्धतीने गोल तयार करू शकतात. आता बघा, प्रत्येक महिलेला म्हणजे काही महिला अशा असतात की त्यांना जो डॉट असतो बघा, जो आपण मोठे मोठे असे डॉट देतो ते डॉट त्यांना देता येत नाही. जर तुम्हालाही व्यवस्थित जर डॉट देता येत नसेल तर त्यासाठी बघा एक छोटीशी ट्रिक तुमच्यासाठी शेअर करते आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, मी या ठिकाणी डबल साईड टेप घेतला आणि व्यवस्थित आता आपल्याला तो जो टेप आहे चमच्याला चिटकवायचा आहे. तुम्ही या ठिकाणी दो झाकण घेऊ शकतात, म्हणजे छोटं जितकंही छोटं तुमच्याकडे झाकण असेल ते तुम्ही वापरू शकतात. मी या ठिकाणी फेविकॉल बॉटलचे जे झाकण असतं त्याचा वा त्याला ह्याचा डबल साईड जो टेप आहे त्या ठिकाणी चिटकवलेला आहे, त्यावरती लावलेला आहे. आणि बघू शकतात एक साईजचे एका साईजमध्ये आपल्याला जे असे गोल जे आहे रांगोळीचे डॉट जे आहे ते जर तुम्हाला देता येत नसेल तर त्यावेळेस तुम्ही या पद्धतीचा नक्की ट्राय करून बघा. अगदी तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही याला भरून अशा पद्धतीने जे डॉट आहे ते देऊ शकतात. खूप सोपी पद्धत आहे, फक्त एका छोट्याशा झाकणामुळे आपण हे तयार जो टूल्स आहे तो या ठिकाणी तयार केलेला आहे.
आता तुमच्याकडे जर असं झाकण नसेल तर तुम तुम्ही या ठिकाणी मोठा जर डॉट तुम्हाला द्यायचा असेल तर बघा अशा पद्धतीने कोलगेटची बॉटल तर सर्वांच्याच घरामध्ये असते. तर बघा कोलगेटच्या बॉटलचं जे झाकण असतं ते आपल्याला घ्यायचं आहे आणि मी त्या डबल साईड टेपवरती चिटकवायचं आहे. दोघंही पद्धती सेम आहे, लहान मोठं तुम्ही या पद्धतीने डॉट जे आहे ते देऊ शकता. त्यानंतर आता पुढची ट्रिक्स आपण या ठिकाणी बघूया. तर बऱ्याच महिलांना जी टॉ लाईन असते ती ड्रॉ करता येत नाही, तर बघा त्यासाठी सुद्धा पुढची ट्रिक मी सांगत आहे. पण त्या अगोदर आता या ठिकाणी चमच्याचा वापर कसा करू शकतो ते बघूया. आता हा जो डॉट दिलेला आहे बघा, व्यवस्थित आपल्याला असं फुलाची जी पाकळी असते ती तयार करण्यासाठी आपण या चमच्याचा वापर करू शकतो. फक्त आपल्याला त्यावरती टेकवायचं आहे आणि समोर स्प्रेड करायचं आहे. नंतर पेन्सिलचा वापर करून तुम्ही अशा पद्धतीने पानाचा जो आकार आहे तो तयार करू शकतात. वेगवेगळ्या पानांची अशी डिझाईन जी आहे तुम्ही या पद्धतीने फुलांना देऊ शकतात. बघा खूप सोपं आहे, घरातीलच वस्तू वापरून आपण या ठिकाणी हे जे टूल्स आहे ते तयार केलेले आहे. त्यानंतर आता सर्वात महत्त्वाची आणि दुसरी टिप्स होते ती म्हणजे बघा फेविकॉलच्या बॉटलसाठी. आता बऱ्याच जणांना लाईन ड्रॉ करता येत नाही किंवा मग असं फुल वगैरे काढायचं राहतं तर ती व्यवस्थित रांगोळी हातामध्ये पकडता येत नाही, लगेचच स्प्रेड होऊन जाते, इकडे तिकडे पडते. तर त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने फेविकॉलच्या बॉटलमध्ये आपल्याला रांगोळी टाकायची आहे आणि बघू शकतात अगदी इझिली आपण जी लाईन ड्रॉ क करू शकतो किंवा आपल्याला एखादं फूल काढायचं असेल ते सुद्धा आपण काढू शकतो. फक्त एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे, तुम्हाला जे फेविकॉलच्या बॉटलचं वरचं जे टोक आहे बघा ते थोडंसं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला लहान मोठं तुम्ही या पद्धतीने बनवू शकतात. मग तुम्हाला जास्त ब्रॉडवालं जर रांगोळी काढायची असेल तर जास्त कट करा आणि थिक काढायची असेल तर छोटंसंच कट केलं तरीही चालेल. आणि बघा अशा पद्धतीने तुम्ही इझिली या फेविकॉलच्या बॉटलपासून रांगोळी जे आहे, फूल जे आहे ते तयार करू शकतात. अशा प्र प्रकारे आपण नावं लिहितो, मग हॅप्पी दिवाळी, हॅप्पी दसरा अशा प्रकारची नावंसुद्धा तुम्ही या फॅवी फेविकॉलच्या बॉटलपासून तयार करू शकतात. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा अशा पद्धतीने तुम्ही या फेविकॉलच्या बा बॉटलचा वापर करून भरपूर अशा वेगवेगळ्या ज्या डिझाईन आहे त्या तयार करू शकतात. हातामध्ये रांगोळी पकडण्याची सुद्धा गरज नाही आहे, जसं आपण पेननी लिहितो सेम त्या पद्धतीने ह्या फेविकॉलच्या बॉटलचा वापर तुम्ही करू शकतात. आता भरपूर महिलांना ह्या सर्व गोष्टी करायला वेळ नसतो किंवा मग जास्त त्यांच्याकडे टाईम नसतो, तर त्यांच्यासाठी एक सुंदर वस्तू घेऊन आलेली आहे. तर बघा तुम्हाला जर ते सगळं करायचे करायचं जर नसेल तर तुम्ही ही वस्तूसुद्धा घेऊ शकतात. हे आहे डांग रांगोळीचं साचा आहे बघा रेडीमेडवाला. खूप छान छान फुलांची डिझाईन यावरती दिलेली आहे. आपल्याला काहीच करायचं नाही आहे, फक्त जो रिकामा स्पेस दिला आहे त्यामध्ये आपल्याला ही रांगोळी म्हणजे फक्त कलर भरायचे आहे आणि याची किंमतही खूप जास्त कमी आहे. जर तुम्हालाही हे घ्यायचं असेल तर याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन घेऊ शकतात. आणि बघा वरच्या साईडने जर थोडीशी रांगोळी जर पडली, तुम्हाला जर वाटते की वरच्या साईडने थोडं पड पडली रांगोळी तर हाताने व्यवस्थित ते स्प्रेड करून घेऊ शकतात. अजिबात वरतून रांगोळी जी आहे दिसत नाही. आणि त्यामध्ये बघा वेगवेगळ्या ज्या फुलांच्या डिझाईन आहे तुम्ही वेगवेगळे कलर यामध्ये भरू शकता. तुमच्या आवडीचे जे कलर असेल जे कुठले ते तुम्ही यामध्ये भरू शकतात. आणि बघा अशा प्रकारे वरच्या साईडने जर थोडीफार रांगोळी सांडली तर फक्त आपल्याला बोटाच्या मदतीने पुसून घ्यायचं आहे, जास्त काहीच अवघड नाही आहे. आणि दिसायलाही बघा खूप सुंदर दिसते. जर तुमच्या काही तुमच्याकडे जर वेळ नसेल किंवा मग एक्स्ट्रा जी भरपूर कामे असेल किंवा तुम्हाला जर रांगोळी काढता येत नसेल, तुम्ही जर एकटे कुठे राहत असाल, तुमच्या तुम्हाला जर छोटे बाळं असेल, रांगोळी काढायला जर टाईम भेटत नसेल तर तुम्ही या पद्धतीचा हा जो टूल्स आहे रांगोळीचा साचा जो आहे फुलांचा तो नक्कीच घेऊ शकतात, कारण खूप जास्त कमी किमतीमध्ये मी याला घेतलेला आहे. आणि मेशोवरती तर सध्या सेलसुद्धा चालू आहे, त्यामुळे तुम्हाला खूप जास्त कमी किमतीमध्ये ते मिळू शकतात. आणि बघू शकता दिसायलाही छान दिसतंय. तुम्हाला जो पाहिजे तो कलर तुम्ही यामध्ये भरू शकतात आणि छानही आहे, क्वालिटीही खूप सुंदर आहे. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.